शिरपूर वरवाडे नगर परिषदेत भाजपाचा दणदणीत विजय, पुन्हा एकदा पटेल परिवाराचे वर्चस्व. एकवीस डिसेंबर रोजी सकाळी शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणुकीच्या मतमोजणीत माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत एकहाती सत्ता कायम राखली आहे. नगराध्यक्षपदाच्या थेट लढतीत भाजपाचे उमेदवार तथा आमदार पटेल यांचे सुपुत्र चिंतनभाई पटेल यांनी शिवसेनेचे उमेदवार हेमंत पाटील यांचा तब्बल सो सोळा हजार नऊशे एकोणसाठ मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला. नगर परिषदेसाठी दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानात पासष्ट पूर्णांक सत्तर टक्के मतदारांनी सहभाग नोंदवला होता. नगर नगराध्यक्षपदासाठी भाजप आणि शिवसेना यांच्यात थेट सामना रंगला होता. भाजपाकडून चिंतनभाई पटेल तर भाजपातून शिवसेनेत गेलेले हेमंत पाटील यांच्यात चुरशीची लढत झाली. या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. दरम्यान एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता शहरातील मुकेशभाई पटेल टाउन हॉल येथे मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्याच फेरीपासून चिंतनभाई पटेल यांनी आघाडी घेतली आणि शेवटपर्यंत ती कायम ठेवली. नगर परिषद सदस्यांच्या बत्तीस जागांपैकी तब्बल एकतीस जागांवर आणि नगराध्यक्ष पदावर भाजपाच्या उमेदवारांनी विजय मिळवत विरोधकांचा पूर्णपणे पराभव केला. केवळ एका जागेवर ए एम आय एमच्या उमेदवारांनी यश मिळवले. या निकालानंतर भाजपाच्या उमेदवारांसह कार्यकर्ते व समर्थकांनी शहरात जल्लोष करत आनंद साजरा केला. फटाके, घोषणा आणि जल्लोषाने संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. निवडणुकीत शिवसेनेचे हेमंत पाटील यांनी पटेल परिवारासमोर कडवे आव्हान उभे केले होते. मात्र अखेर शिरपूरकरांनी आपला विश्वास पुन्हा एकदा पटेल परिवारावरच वरच व्यक्त केल्याचे या निकालातून स्पष्ट झाले आहे. शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणुकीचे व मतमोजणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी चंद्रशेखर देशमुख, सहाय्यक निवडक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे यांनी कामकाज पाहिले, तर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, श शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
दरम्यान बघावयास मिळाली. एक उमेदवार एमआयएमचा देखील निवडून आलाय. काय म्हणतात?
एक तुम्हाला सांगतो, आमचा उमेदवार थोडंसं आमच्या देताना आमच्या चुकलाय, नाही तर इथे एम I am वगैरे काही विचार नाही. तुम्ही अध्यक्षाचे वोटिंग पहा, ऐंशी पंच्याऐंशी टक्के मुसलमान लोकांनी अध्यक्षाला चिंतन पटेलला वोटिंग केलं आहे, म्हणजे ते आपल्या बरोबर आहे. आता हे असं एम I am फेम हे सगळे चालू राहणार आहे. पण मी मुसलमान भाईला मी सांगतो, इथे कोणीही येणार नाही. काही जेव्हा गरज पडेल, लहानशी लहान गोष्ट गरज पडेल तर ते मुसलमान भाईला बी आपल्याचकडे यावं लागणार आहे, कारण आम्ही त्यांच्या विकासामध्ये बी लक्ष घालतो आहे. आम्ही कुठलाही जातीवाद करत नाही. माझी स्वतःची जात नाही तर मी कुठून जातीवाद करायचा? आपण संपूर्ण जातीला, तो लहानमध्ये लहान लास्ट गरीब माणूस, त्याच्याबरोबर आम्ही आहोत.
अ, शिंदखेड्यामध्ये अ, भाजपचा उमेदवार पराभव झाला आहे, कसं पाहताय?
ते फार दुःखाची गोष्ट आहे. काहीतरी गणित काही चु- चुकलं असेल, नाही तर आमचेच तिथे सदस्य सगळे आमचेच निवडून आलेले आहेत. फक्त नगराध्यक्ष देताना काहीतरी थोडीफार काही चूक झाली असेल आणि त्यामुळे तो पडला असेल. आणि हे हारजीत तर चालू असते.
ठीक, ओके.
Okay, thank you. Okay.